महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आष्टी शहरामध्ये भव्यदिव्य अशी रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिलासह पुरुषांची उपस्थिती होती. आज महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आष्टी तालुक्यातील दौलावडगाव ते आष्टी अशी भव्य दिव्य अशी रॅलीचे आयोजन आज गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला पुरुषांसह सर्वांनी मोठी गर्दी केली होती. दुचाकी रॅलीही काढण्यात आली होती. याच दरम्यान याच जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले होते. यावेळी आमदार सुरेश धस यांची देखील या दरम्यान उपस्थिती होती.
आष्टी शहरामध्ये या ठिकाणी जयंती साजरी होत आहे आणि या जयंतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भव्य शोभायात्रा, त्यामध्ये महिलांचा पण खूप सहभाग आहे. यामध्ये खूप मोठी रॅली काढून या ठिकाणी जयंती साजरी केली आहे. तसेच कर्नाटकमधील चेंडे पथक येणार आहे, काही मर्दानी खेळ सुद्धा होणार आहेत. तर या ठिकाणी अशा प्रकारे ही जयंती साजरी होत. रॅली तवलवाडी ते आष्टी काढण्यात आली होती.
या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर कर्नाटकचं चेंदे पथक जे की पारंपरिक नृत्य आहे तेथील, त्याच्यानंतर मर्दानी खेळ आहेत तेही या ठिकाणी आयोजित केलेले आहे. यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद युवकांचा तसेच महिलांचाही दिला. महिलांनी प्रथमच महिला फुलेंच्या जयंतीमध्ये रॅलीमध्ये सहभागी झाल्या. त्याच्यानंतर विविध मर्दानी खेळ सुद्धा या ठिकाणी होणार आहेत.